भाजपच्या निशाण्यावर पुन्हा एकदा राष्ट्रवादीचे नेते एकनाथ खडसे असल्याचं आता समोर आलेलं आहे. अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी ठोठावलेला दंड मुदतीत भरला नाही तर त्यांची संपूर्ण मालमत्ता लिलाव केली जाईल अशी महत्त्वपूर्ण माहिती मंत्री गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. एकनाथ खडसे यांची मालमत्ता शासनानं ताब्यात घेतल्याची माहितीही त्यांनी दिली आहे. अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी एकनाथ खडसेंना एकशे सदोतीस कोटी रुपयांचा दंड करण्यात आला होता. तर आपण पाहतोय की एकनाथ खडसे हे अडचणीत येण्याची शक्यता वर्तवली जातीये, कारण मालमत्तेचा लिलाव होणार असल्याचं महाजन यांनी म्हटलेलं आहे. अवैध गौण खनिज उत्खनन प्रकरणी खडसेंना दंड होऊ शकतो आणि एकशे सदोतीस कोटींचा दंड न भरल्यास मालमत्तेचा लिलाव होईल अशी महत्त्वाची माहिती गिरीश महाजन यांनी दिलेली आहे. त्यामुळे आता या प्रकरणात पुढे नेमकं काय होतंय याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष असेल.
खडसेंसारखे मंत्री राहिलेले, सात सात खात्याचे मंत्री राहिलेले, पंधरा पंधरा वर्ष लाल दिव्याच्या गाडीत फिरलेले, महसूल मंत्री राहिलेले एक नेते हे चौऱ्याऐंशी एकरचा डोंगर खोदून टाकतात आणि एक रुपयाची रॉयल्टी काढत नाही आणि जवळपास एकशे सदोतीस कोटी रुपये दंड त्यांना या संदर्भामध्ये शासनाने केलेला आहे, महसूल खात्याने केलेला आहे, तहसीलदाराने प्रांताने केलेला आहे. हा मोठा गंभीर गुन्हा आहे खरं म्हणजे. अगदी फार्म हाऊस असेल, घर असेल, दार असेल, शेती असेल, वाडी असेल, गाडी असेल, सगळ्यांवर आता शासनाने त्यांचा शिक्का मारलेला आहे. त्यांची जी संपत्ती आहे, प्रॉपर्टी आहे, ती शासनाने आता ताब्यात घेतलेली आहे आणि येणाऱ्या पुढच्या काळामध्ये त्यांनी अजून जर पैसे नाही भरले तर त्याचा लिलावही होईल, त्याचा लिलावही होईल. अशी सगळी पद्धत त्या ठिकाणी चाललेली आहे.